नमस्कार प्रेक्षकांनो, या प्रेमाची गोष्ट मालिकेचा रवी पाहण्याआधी अजून जर तुम्ही माझे हा Marathi Malika lover channel subscribe केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनल तुम्हाला पाहायला मिळत राहतील. तर प्रेक्षकांनो, मालिकेत आता ही सावनी या मुक्त कुटुंबाचे सगळे फोटो घेत असते आणि ती जाळत असते आणि बोलते की यांनी मला मारलं ना, कानाखाली मारली ना, हे सगळं मी लक्षात ठेवलं आणि या सगळ्यांचा बदला मी ही सावनी घेणार. राखेतून जन्म घेणारी ही सावनी आहे, मी बदला केल्याशिवाय घेण्याशिवाय राहणार नाही असं या ठिकाणी ती बोलताना सुद्धा आपल्याला दिसते. दुसरीकडे ते सगळेजण मुक्ताच्या घरी हॉलमध्ये बसलेले असतात, कोणाचीही खायची इच्छा नसते. तेव्हा आजचं जेवणाचं काय असं इंद्रा बोलते. तेव्हा माझी तर इच्छा नाही पण बघू काय तर. तेव्हा ती बोलते रात्रीचं कालवण राहिलेलं आहे ते आम्ही खाईल, पण तुझं काय? तेव्हा ती बोलते माझी इच्छा तर नाही आहे पण डाळ भात वगैरे मी बनवते. तेव्हा ती बोलते, स्वतः बोलते लढायचं हे ताकद पाहिजे आणि नुसतं डाळ भात खाणार आहे ते का माहिती नाही. स्वाती तू हिच्या जेवणाचं बघ आणि बनव. तेव्हा तेवढ्यात कोमल येते आणि मग स्वाती बोलते आम्ही मार्केटमध्ये जाऊन येतो, भाजी वगैरे ही मुक्ताला काय आवडते काय नाही सगळ्या गोष्टी फळं वगैरे सगळं आम्ही बघून घेतो. तेव्हा ही मुक्ता बोलते आधी तुम्ही नाश्ता करून घ्या, गरम करून देते. तेव्हा नाही, ते नाश्ता झाकून ठेवा, आम्ही लगेच येतो असं जाऊन हे दोघेही खाली येताना आपल्याला दिसतात. नंतर मुक्ता विचार करते की बरं झालं स्वाती वहिनींनी कोमलला बाहेर घेऊन गेले, थोडंसं वातावरणात बदल आणि चेंज होईल. आणि खाली गेल्यानंतर या स्वातीची पर्स विसरली आणि ती परत वरती जाते. परंतु इथे शेजारचे येतात, हे कोमल ना इंद्राची पोरगी आणि बरंच काही वाईट उलटसुलट बोलताना दिसतात. या पोरीचं परम मांडवात लग्न मोडलं, खरंच खूप वाईट झालं. आता या मुलीशी लग्न तर कोण करणार आहे का, हिचं आयुष्य बरबाद झालं. आता पोरं दहा वेळा लग्नाला उभं राहतात, त्या सागरचंच बघ ना लग्न मोडलं, परंतु परत त्याचं खूप चांगल्या मुलीशी लग्न झालं, पण पोरीचं एकदा लग्न मोडलं की आयुष्य बरबाद होतं असं हे बोलताना दिसतं आणि ही कोमल सगळं ऐकताना आपल्याला दिसत आहे. आता या स्वातीचंच बघ ना, तिचं लग्न मोडलं, अजून तिचं कोणाशी लग्न झालंय का, घरातच बसले. आता हिचं पण तसंच होणार, हिचं आयुष्य बरबाद झालं, आता हिच्याशी कोणी लग्न करणार नाही, वजं म्हणून यांच्या घरात राहणार. आणि बरंच हे आसपासचे लोक बोलताना दिसतात. या सगळ्या गोष्टीचा हिला खूपच त्रास होताना दिसतोय. अजून किती दिवस बोल वजं बनून राहणार आहे असं बरंच काही बोलताना दिसतं. यामुळे ती खूपच इमोशनल होते आणि स्वाती तेवढं येते, सॉरी सॉरी बोलते, मला उशीर झाला. तेव्हा नाही माझं खूप डोकं दुखते मी जाते असं बोलते. तेव्हा ही स्वाती थांबवते पण ही काही थांबत नाही, वरती जाते आणि ते मुक्ता देवाकडे प्रार्थना करत असते की हे स्वामी, ही सगळी लोकं साधी आहे, जीवाला जीव देणार आहे, यांच्यावर लक्ष ठेव, काही चुकीचं घडू देऊ नको. तेवढ्यात कोमल येते, ही मुक्ता पाहते. तेव्हा अरे तू खाली गेली होती ना स्वाती वहिनींसोबत, मग इथे कशी काय आली? तेव्हा ती बोलते माझं खूप डोकं दुखते म्हणून मी आले. तू रडते असं ती मुक्ता बोलते, नाही जास्त डोकं दुखते म्हणून तसं आज झालं असं या ठिकाणी कोमल बोलते. तेव्हा तुला गोळी देऊ का? आईंना औषध दिलं होतं तसं तुला काही गोळी तरी देऊ का? तेव्हा नाही, मी थोडा आराम केला ना मला बरं वाटेल असं या ठिकाणी कोमल सांगताना या ठिकाणी आपल्याला मुक्ताला दिसते आणि आतमध्ये रूममध्ये जाताना दिसते. मुक्ता विचार करते खरंच हेच कारण होतं डोकं दुखीचं की दुसरं काहीतरी आहे ही विचार करते आणि मी तिच्याशी जाऊन बोलू का असं विचारसुद्धा करते, पण ती या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करताना आपल्याला दिसत आहे. नंतर आपण बघता येईल असं बोलते. आणि इथे सावनी मात्र तिच्या जुन्या लुकमध्ये ना परत आलेली असते, जी आधी हर्षवर्धनसोबत राहताना असायची ती. मला जुन्या कपड्यांचा, साध्या वागण्याचा ना खरंच खूप कंटाळा आला असता, खूप बोरिंग कपडे होते आणि ते वागणंसुद्धा होते. ही खरी सावनी आहे. एखाद्याने पाहिले ना डोळ दिपतील, पण मी कधी थकणार नाही असं स्वतःच स्वतः या ठिकाणी कौतुक करताना दिसते. आणि मी आता या मुक्तावर चांगलेच वार करणार आणि ते सुद्धा समोरासमोर. आता मला तिची कमजोरी चांगली माहिती आहे आणि त्याच दुखतीनंच मी दाबणार असं ती बोलताना दिसते. दुसरीकडे ही कोमल रूममध्ये आलेली असते आणि बसून खूपच रडताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. इकडे ती जुन्या गोष्टींचा विचार करत असते, सगळं माझ्यामुळे झालं, मी वाईट आहे, मी आजारी आहे आणि घरच्यांचं जे काही अवस्था आहे, वाईट हाल आहेत ते आता मी बघू शकत नाही, अशी बरीच ती विचार करताना दिसते. आता मी काय करू मला कळत नाही, असा असंख्य प्रश्न तिच्या मनात येताना दिसतात. आणि ज्या काही गोष्टी या आधी घडल्यात त्या सगळ्या गोष्टींचा ती विचारही या ठिकाणी आपल्याला करताना दिसते की या सावनीने जे काही कटकारस्थान केलं अभिषेकच्या लग्नाच्या बाबतीत आणि बऱ्याच गोष्टी ती इथे बघताना सुद्धा आपल्याला दिसत आहे आणि खूपच या ठिकाणी इमोशनल सुद्धा बरीच होताना आपल्याला दिसते. दुसरीकडे हा सागर ऑफिसमध्ये मिहीरसोबत बोलत असतो. खूप खरंच खूप या ठिकाणी तो इमोशनल सुद्धा झाला असतो, कारण या आदित्यवर त्याचं प्रचंड आणि खूपच प्रेम होतं आणि आता तो दूर झालेला असतो, या सावनीने लांब केलेला असतो. तो मिहीरला बोलतो सुद्धा, आता मला सवय झाली होती या आदित्यच्या आसपास असण्याची, मी त्याच्यावर खूप प्रेम करतो आणि मी त्याला माझ्यापासून दूर जाऊ देऊ शकत नाही, पण ही दोन मुलांची आई असून ही असं करू शकते का, असं कसं काय केलं तिने, असं मिहीरला प्रश्न विचारताना दिसतो. मला काय माहीत नाही, ती मला माझ्याजवळ पाहिजे, काहीही असू ते, असं या ठिकाणी सागर बोलताना दिसतो. आणि आपल्या वकिलाला लगेच फोन कर आणि त्याला सगळं सांगून ठेव. तेव्हा तो फोन करतो, मला माझा आतिथ्य लगेच पाहिजे, जे काय करता येईल ना ते करा, जेवढं पैसे लागेल तेवढं मी देईन, पण लगेच करा. तेव्हा तो वकील बोलतो की मी तुमची जी काही केस आहे ना ते पूर्णपणे स्टडी केली आहे, पण सध्या या सगळ्या गोष्टींचा विचार करता आपल्याला शांत राहणंच योग्य आहे. तेव्हा तो बोलतो नाही, शांत तर राहू शकत नाही, तो पोरगा माझ्यापासून लांब आहे आणि मला ते सहन होत नाही, लगेच तुम्ही काय ते करा. तेव्हा तो बोलतो आहे बघा, आता सध्या जर आपण कस्टडी मागितली तर या सावनी त्या गोष्टीचं भांडवल करा, आपण शांत राहूया, ती केपेबल आता फायनान्शियल नाही आहे. भविष्यात एक जर चूक तिने केली, शाळेची फी नाही देऊ शकली किंवा काही जर देऊ शकलं नाही तर नक्कीच आपण त्या गोष्टीचा विचार करून आपण कस्टडी मागू शकतो आणि आपल्याला ती भेटू शकते, परंतु तोपर्यंत तरी काही दिवस आपल्याला शांत राहणं गरजेचं आहे, असं हा वकील या सागरला सल्ला देताना आपल्याला दिसत आहे. हा सागर खरंच खूप अस्वस्थ झालेला असतो एकदम, त्याच्या हातात सध्या काहीच गोष्टी राहिलेल्या नसतात. दुसरीकडे इथे देवाकडे मुक्ता प्रार्थना करत असते, सगळं घरी नीट व्हावं असं बोलते. मग इंद्रा वगैरे सगळे तिथे येतात सकाळी, तेव्हा ही विचारते कोमल कुठे आहे? तेव्हा कोमल आली नाही अजून, ती तिच्या रूममध्येच असेल असं बोलते. तेव्हा अजून आली नाही, इतका उशीर झाला, एवढा उशीरपर्यंत ही कोमल झोपत नाही, अजून कशी काय आली नाही? तेव्हा स्वाती म्हणत होती रात्री तिचं डोकं दुखत होते ना, मग झोपले असेल. नाही तरी पण एवढ्या उशिरा ती झोपत नाही, थांबा मी जाऊन बघून येते असं बोलून ती रूममध्ये जाताना दिसते. खूप आवाज मारते, उठवते, पण ती उठत नाही. जेव्हा तिला सरकवते तेव्हा तिच्या तोंडातून या ठिकाणी फेस येतो. तिने झोपेच्या गोळ्या घेतलेल्या असतात. त्यानंतर ती घरातल्या सगळ्यांना आवाज देऊन बोलवते आणि सगळेजण इथे पॅनिक होताना दिसते. आणि मग सागरला फोन करून जो काही प्रकार या ठिकाणी घडलेला आहे तो सांगते की या कोमलने झोपेच्या सगळ्या गोळ्या घेतल्या आहेत, सध्या ती शुद्धीवर नाही आहे, प्लीज तुम्ही लवकरात लवकर या. त्यानंतर तो मिहिरला बोलतो लवकर आपल्याला घरी जायचं आहे, कोमलने झोपेच्या गोळ्या घेतल्या, ती अस्वस्थ आहे. आणि मग हा धावत पळत तिथे जाताना दिसतो. पण इथे इकडे आपल्याला सगळेजण पॅनिक होताना दिसतात, कोणाला कळत नाही आता काय करावं. लगेच लकीला ही मुक्ता बोलते प्लीज लवकर लवकर डॉक्टरला बोलव, नाहीतर उशीर होईल. आणि मग तो डॉक्टरला फोन करून बोलताना दिसते. इंद्रा वगैरे स्वाती रडताना दिसते, हे काय झालं, हे पोरींनी काय करून घेतलं, खरंच खूप वाईट झालं असं बोलताना दिसते. आणि ही मुक्ता काळजी घेते, तिला लगेच मिठाचं पाणी वगैरे बनवून प्यायला देते. त्यानंतर तिला या ठिकाणी आपल्याला उलटी होताना दिसते आणि थोडीफार ती शुद्ध येते, पण अस्वस्थच असते. आणि इथे सगळेजण रड रडत असतात आणि मग तेवढा डॉक्टर येतो. डॉक्टर सगळं या ठिकाणी आपल्याला चेकअप वगैरे करताना दिसतं आणि आता ते खतऱ्याच्या बाहेर आहे, पण तुम्ही वेळेवर नक्कीच सगळी ट्रीटमेंट केली म्हणून आता तिचा जीव धोक्याच्या बाहेर आहे. तुम्ही मिठाचं पाणी दिलं त्यामुळे लवकर उलटी झाली, त्याच्यामुळे तिचा जीव वाचला आहे आणि आता नॉर्मल सगळं आहे, परंतु मी काही तुम्हाला या ठिकाणी गोळ्या लिहून देतो, त्या मात्र तुम्ही वेळेवर त्या असं डॉक्टर बोलून जाताना आपल्याला दिसतोय. आणि मग कोमल व्यवस्थित शुद्ध राहिलं तिला विचारतात हे तू काय केलं, तुम्ही आमचा विचार केला का नाही, आम्ही तू गेल्यानंतर कोणाकडे बघायचं, असं चुकीचं पाऊल उचलला लच कसा, बरेच प्रश्न विचारतात. त्यावर ते बोलते तुमचा त्रास मला सहन होत नव्हता, माझ्यामुळे सर्व गोष्टी आहेत, आता माझं लग्न पण होणार नाही, मी तुमच्यावर ओझं बनून राहील आणि अशा आजार मुलीशी लग्न जर कोण करणार ते बोलताना दिसते. परंतु या ठिकाणी मग हा मिहीर बोलताना दिसतो की मी तुझ्याशी लग्न करेल, तेव्हा सगळेजण खुश होताना दिसत आहेत, खरंच तू लग्न करशील कोमलशी? तेव्हा हो मी करेल असं बोलताना दिसते. परंतु नंतर या मिहिकाचा या मुक्ताला फोन येतो आणि ती बोलते की मी प्रेग्नंट आहे. तेव्हा ती बोलते खरंच प्रेग्नंट आहे? तेव्हा ही बोलते हो खरंच प्रेग्नंट आहे आणि हे बाळ मिहीरचं आहे. तेव्हा तिला खूप मोठा या ठिकाणी धक्का बसला असतो, कारण मिहीर कोमलशी लग्न करण्यासाठी तयार झाला असतो. त्यामुळे हो नक्की आता प्रत्यक्षात या ठिकाणी पुढे अजून काय काय घडते आणि आपल्याला काय काय पाहायला मिळतं. त्यामुळे अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन मालिकेचे अपडेट आणि रिव्ह्यू पाहणे पाहायचे असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला या ठिकाणी नक्की सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.